भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने चारकोप विभागातील निष्ठावंत आणि ज्येष्ठ शिवसैनिकांचा सन्मान सोहळा उत्साहाने पार पडला. पांडुरंग देसाई यांच्या नेतृत्वाखाली आयोजित या कार्यक्रमात एकोणीसशे सहासष्ट सालापासून निस्वार्थपणे शिवसेना पक्षाची सेवा करत पक्षाशी एकनिष्ठ राहिलेल्या सर्व ज्येष्ठ शिवसैनिकांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला शिवसेना उबाठाचे उपनेते विनोद घोसाळकर तसेच विधान परिषदेचे आमदार विलास पोतनीस प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी ज्येष्ठ शिवसैनिकांचे कार्य, त्यांचे त्याग व निष्ठा याचे कौतुक करत त्यांच्याकडून तरुण पिढीने प्रेरणा घेण्याचे आवाहन केले.
आज प- सर्वप्रथम मी आपल्या अ, शिवसेना वंदनीय अ, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ज्यावेळेला एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेनेला जन्म दिला आणि तेव्हापासूनचे जे शिवसैनिक आज जवळजवळ ते मला वाटतं पंच्याहत्तर वर्षाचे आहेत, ऐंशी वर्षे आहेत, कोणी नव्वद वर्षाचे आहे, असे बरेच शिवसैनिक या विभागामध्ये आहेत. आणि ज्यावेळेला माझी नियुक्ती झाली दोन हजार सात साली, त्यावेळेला विभाग प्रमुख आपले विनोदजी घोसाळकर, आता ते शिवसेनेचे उपनेते आहेत, आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी सात हजार शिवसैनिकांची नोंदणी केली होती आणि ते मस्टर माझ्याकडे होतं. ते मस्टर मी बघितलं, त्या डोक्यात की आपण ह्या शिवसैनिकांना इथे स्वातंत्र्य दिनी बोलवून त्यांचा सन्मान केला पाहिजे, म्हणून आज मी कार्यकर्त्यांना देखील मोठं करतोय. त्या त्या विभागामधले जे सेक्टर वाईज आमच्याकडे सेक्टर आहेत, त्या सेक्टर वाईज जे उपशाखा आहेत सगळे, त्यांच्या नावाची एक सन्मानाची ट्रॉफी बनवलेली आहे. त्याचप्रमाणे एक शाल देतोय आपण त्यांना आणि त्या शिवसैनिकांचा आज सन्मान करतोय. अतिशय माझ्यासाठी हा बऱ्याच वर्षांनी बऱ्याच वर्षांनी म्हणण्यापेक्षा त्याचं कारण असं सांगतो की शिवसेनेचा शाखाप्रमुख झाल्याच्या नंतर ज्याप्रमाणे घोसाळकर साहेबांनी आम्हाला घडवलं आणि शिवसेनेची शाखा कशी चालवावी असं आम्हाला मार्गदर्शन केलं. या विभागामध्ये मी शाखाप्रमुख असताना शिवसेनेचे वर्धापन दिन, ज्येष्ठ नागरिकांची सहल, आरोग्य शिबिर असू दे, विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार असू दे, आताच मी सन्माननीय महाराष्ट्राचे माझे लाडके मुख्यमंत्री आणि आमचे कुटुंब प्रमुख उद्धवजी यांच्या देखील वाढदिवसानिमित्त भगवा सप्ताह घेतला होता आणि त्या भगवा सप्ताहानिमित्त असंच मी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार केला. शंभर लोकांना आपण त्यांचे डोळे तपासून त्यांना शंभर मोफत चष्मे दिलेत.
असे असंख्य जे आमच्या विभागामध्ये ज्या ज्या ज्यांची मुलं ज्या आई वडिलांना सांभाळत नाहीत असे वृद्धाश्रम माझ्या विभागामध्ये भरपूर आहेत, तर तिथे देखील देखून आपण त्यांना मदतीचा हात दिलेला आहे. असे असंख्य कार्यक्रम या संघटनेच्या मार्फत होत आहेत. शिवसेना शाखा क्रमांक, त्यामध्ये आमचे शाखा प्रमुख असतील, सिद्धेश जेधे असतील, आमच्या कुपेकरताई असतील, पूजाताई असतील, दळवी असतील, आमच्या उपविभाग संघटक अश्विनीताई असतील, त्याचप्रमाणे आमची शाखा समन्वय आहेत दीपिकाताई जगदाळे, चंद्रकांत सावंत, म्हणजे सगळे शाखेची टीम पूर्ण, सगळ्यांची नावं घेत बसत नाही. हे अतोनात आम्ही काम करतोय आणि मला खात्री आहे ज्याप्रमाणे आम्ही आता या पद्धतीने उतरलोय रणांगणावरती, अनेक विरोधक अनेक भाकीत करतायत, काही मंडळी मला खच्चीकरणाचं गीत देखील सांगतायत, पण मी खचणारा कार्यकर्ता नाही, मी बाळासाहेबांचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. गेली तेवीस वर्ष या विभागामध्ये शिवसेनेचं काम करतोय आणि प्रामाणिक करतोय. त्याच्यासाठी इथे एक उदाहरण आमचे मामुलकर साहेब मागाठाणे विधानसभा प्रमुख उपस्थित आहेत, माझे मित्र दुसरे जोरे साहेब सिनियर सदस्य, त्यांच्या देखील अनेक निवडणुका झाल्या, आम्ही चांगल्या प्रकारे त्यांना या विभागातून मतदान दिलेलं आहे. म्हणजे कार्यक्रम करत असताना आम्ही आमचा स्वार्थ न बघता माझ्या विभागामध्ये माझ्या जनतेला काय मिळालं पाहिजे, माझ्या लोकांना काय मिळालं पाहिजे, हा विचार माझ्या नेहमी डोक्यामध्ये असतो आणि त्याच उद्देशाने या विभागामध्ये मी सातत्याने काम करतोय, सगळ्या मंडळींना काम करतोय. आता देखील महानगरपालिका डोळ्यासमोर आहे, त्याचं देखील या शाखेच्या माध्यमातून काम चालू झालेलं आहे. आणि ज्यांची जी स्वप्न आहेत की त्यांना वाटतं की नाही आमच्याशिवाय इथे कोणी नाही, पण नक्की सर्वांनी मला या शाखेने जर सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि विभागातील नागरिक तर माझ्या पाठीशी आहेत, नागरिक मला रस्त्यावरती भेटतात, सांगतात की साहेब आता तुम्ही पाठी हटायचं नाही, बाळा उद्धव साहेबांचा अधिकार आहे कुणाला तिकीट द्यायचे ते देतील, पण उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जोपर्यंत मी इथे नगरसेवक बसवत नाही तोपर्यंत मला गप्प राहायचं नाही, मला चैन देखील पडणार नाही, हे तुम्हाला मी ग्वाही देतो. आणि आज तुम्ही आलात, सर्वजण सगळे शिवसैनिक आले, पदाधिकारी आले, त्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.